Brought to you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है तीन लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
Jihe Kathapur योजनेचं पाणी तब्बल अडीच दशकांच्या प्रतीक्षेनंतर माण तालुक्यातील आंधळी धरणातून राणंद तलावात पोहोचलं. ग्रामविकास मंत्री jaykumar gore आणि जलसंपदा मंत्री radhakrushn vikhe patil यांच्या उपस्थितीत राणंद तलावात जलपूजन सोहळा पार पडला. पण जिहे कठापूरचं पाणी या गावांपर्यंत पोहोचण्यास एवढा उशीर का लागला? आतापर्यंतचं मानचं पाणी कुणी रोखलं होतं का? जयकुमार गोरेंनी पाणी कसं आणून दाखवलं याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. साताऱ्यातला माण खटाव तालुका दुष्काळ दोन्ही तालुक्यांच्या पाचवीला पुजलेला, पण मानसाठी गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसचा दिवस खास होता. हजारोंच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. वर्षानुवर्ष दिलेल्या लढ्यानंतर जिहे खटापूरचं पाणी माण तालुक्यातील आंधळी धरणातून राणंद तलावात पोहोचलं होतं. पण यामागे खूप मोठा लढा होता. जलपूजनानंतर जयकुमार गोरेंना झालेला हा आनंद पहा. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर जिहे कठापूर योजनेचं पाणी राणंद तलावात पोहोचल्याचं पाहताच आनंद व्यक्त करण्यापासून jaykumar gore स्वतःला थांबवू शकले नाहीत. सुरुवातीला जिहे कठापूर योजना कुणासाठी आहे, याचा कुणाला फायदा होणार आहे तो जाणून घेऊयात. जिहे कठापूर उपसा सिंचन योजना हा प्रकल्प एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये तत्कालीन युती सरकारनं मंजूर केला होता. कृष्णा नदीच्या उगमापासून पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावर जिहे कठापूर बॅरेज बांधण्यात आले. पावसाळ्यात कृष्णा नदीतील पाणी उचलून ते नेर तलावात सोडण्यात येतं. त्यानंतर नेर तलावातून सोडलेलं पाणी येरळा नदीमध्ये सोडण्यात येतं. तसंच नेर तलावातून पाणी आंधळी बोगद्याद्वारे आंधळी तलावातही सोडण्यात येतं. त्यानंतर आंधळी तलावातील पाणी मान नदीमध्ये सोडण्यात येतं. याच प्रकल्पामुळे दुष्काळी खटाव तालुक्यातील अकरा हजार सातशे आणि माण तालुक्यातील पंधरा हजार आठशे असं एकूण जवळपास सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येत आहे. या योजनेमुळे माण आणि खटाव तालुक्यातील सदुसष्ट गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. मात्र त्यानंतरही मंजुरी मिळाल्यावरही अनेक वर्ष हा प्रकल्प लाल फितीत धूळ खात पडला होता. दोन हजार चौदामध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर माण खटावमधील आमदार खासदारांच्या पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला गती मिळाली. दोन हजार सतरामध्ये पहिली आणि ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये दुसरी प्रशासकीय मान्यताही devendra fadnavis सरकारने या प्रकल्पाला दिली. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये या योजनेचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत समावेश झाला. आता दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेचं पाणी माण खटाव तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांपर्यंत पोहोचू लागले. आता हेच पाणी राणंद तलावात पोहोचलं आणि चौतीस गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला.
आता इतका महत्त्वाचा प्रकल्प कुणी रोखला होता का? तर माण खटावचे आमदार आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी रामराजे नाईक निंबाळकरांवर निशाणा साधलाय. रामराजे वीस वर्ष जलसंपदा मंत्री असताना माण खटावमध्ये पाणी येणार नाही म्हणायचे. जेवढा वेळ मला संपवण्यासाठी दिला त्यातील निम्मा वेळ पाणी आणण्यासाठी दिला असता तर या दुष्काळी माण खटाव तालुक्याला पाणी मिळालं असतं, असा जाहीर आरोपच जयकुमार गोरेंनी रामराजे नाईक निंबाळकरांवर केलाय. दुसरीकडे रामराजेंनी मात्र वारंवार गोरे महान आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही म्हणत गोरेंचे आरोप फेटाळून लावलेत. याच कार्यक्रमात जलसंपदा मंत्री radhakrushn vikhe पाटलांनी शरद पवारांवरच पाणी रोखल्याचा आरोप केला.
रामराजेंच्याकडे ते खातं होतं साहेब, ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या माण खटावच्या मातीत पाणी येणार नाही. साहेब, कुणाकडे पाणी मागायचं? इथं पाणी देण्यासंदर्भात कधीच प्रयत्न केले नाही, पाणी द्यायसाठी कधी वेळ दिला नाही. जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणातनं संपवण्यासाठी त्यांनी दिला त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या माण खटावमध्ये पाणी येण्यासाठी तर साहेब पाणी आलं असतं. प्रचंड मोठा संघर्ष साहेब माझा आहे.
आणि मला प्रश्न पडला की जयकुमारजी तर याच्यातून मार्ग कसा निघणार आहे? त्यांनी जे भाषणात सांगितलं तो मुद्दा अतिशय बरोबर आहे. या भागाचं अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची भूमिकाच ही होती पहिल्यापासून. तर कुसळाच्या शेतीला पाणी देऊन काय साध्य होणार आहे? दुष्काळी भागाला पाणी देणं म्हणजे हे अनुत्पादक स्वरूपाचं काम आहे. हे महाराष्ट्राच्या जाणत्या राजांना पूर्वी जाहीर पूर्वी सांगितलेलं होतं. दोन हजार नऊ साली जयकुमार जयकुमारजींच्या नावाचं वादळ आलं आणि आज हा दुष्काळी तालुका सुजलाम सुफलाम होताना आपण होताना पाहतोय, याचा आनंद तुमच्यावर मला सुद्धा प्रचंड आहे.
साताऱ्यातील जिहे कठापूर योजनेवरून आता हे असे आरोप प्रत्यारोप होत राहतील. राजकारण होईल, श्रेयवादही रंगू शकतो, पण लोकांच्या जीवन मरणाशी निगडीत असणाऱ्या योजना रखडून ठेवल्या जातात. सरकार बदललं की योजनेलाही ब्रेक लागतो. मतदारसंघाची पुनर्रचना झाली की शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकायलाही बरेच लोकप्रतिनिधी जात नाहीत. पाच वर्षाला प्रचाराला गेल्यानंतर पुन्हा तोच मुद्दा उपस्थित केला जातो. सोलापूर जिल्ह्यातील शिरापूर उपसा सिंचन योजना हे त्याचंच एक उदाहरण. आता याच सोलापुरात jaykumar gore पालकमंत्री आहेत, त्यामुळे शिरापूर उपसा सिंचन योजनेसारख्या रखडलेल्या राज्यभरातील योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न होतील हीच अपेक्षा. या व्हिडिओत इथंच थांबूयात. राजकीय नेत्यांच्या कुरघोड्यांमुळे शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत पाणी पोचत नाही का? पाणी पुरवठ्यासारख्या गरजेच्या योजनांऐवजी सरकार अनावश्यक योजनांसाठी निधी देतोय का? तुमच्या भागातील कोणत्या योजना रखडलेल्या आहेत याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.